राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि पावसाचा योगायोग पुन्हा एकदा पाहायला मिळाला. येवल्याकडे सभेसाठी रवाना होत असताना भर पावसात शरद पवार यांनी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचं ठिकठिकाणी जोरदार स्वागत होत आहे. पावसाळा असल्यानं अनेक ठिकाणी पावसाच्या सरी सुरू आहेत, पण या पावसातच कार्यकर्ते शरद पवार यांचं स्वागत करतात. शरद पवार यांनीही कार्यकर्त्यांच्या स्वागताचा स्वीकार केला. 83व्या वर्षी पावसाची चिंता शरद पवारांनी केली नाही. ढोलताशांच्या गजरात शुभेच्छांचा स्वीकार करून शरद पवारांनी कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण केला. काही कार्यकर्ते तर त्यांच्या छोट्या मुलांसह शरद पवारांच्या स्वागतासाठी आले होते.
आणि पवार साहेबांना इगतपुरी तालुक्याच्या भाताच्या पिकासंदर्भात सगळं माहिती आहे. आता पवार साहेबांना देण्यासाठी या सरकारने आमच्याकडे काहीच ठेवलं नाही, म्हणून येणाऱ्या जे दिवाळीला पीक येणार आहेत हे रोपटं तयार होणार आहेत, म्हणून पवार साहेबांना आम्ही फुलगुच्छ देण्यापेक्षा महाविकास आघाडीच्या तर्फे आम्ही असा निर्णय घेतला की हे भाताचं रोपटं आहे आणि हे 15 दिवसानंतर आम्ही आमच्या शेतामध्ये लावणार आहोत आणि मग याचं फुलणार आहोत. तशी महाविकास आघाडी भविष्याच्या कालखंडामध्ये फुलणार आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.
नाशिक जिल्ह्यातल्या पावसानं 18 ऑक्टोबर 2019 रोजीची आठवण ताजी केली. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी शरद पवारांनी भर पावसात सभा घेतली होती. त्यामुळे वातावरणच बदललं होतं. 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस 20 मतदारसंघात निवडून येण्याची खात्री नव्हती आणि दुसरीकडे त्यांचे 44 उमेदवार निवडून आले. इतकंच नव्हे तर सातारा लोकसभा पोटनिवडणुकीत भाजपच्या तिकिटावर उभे राहिलेल्या उदयनराजे भोसलेंचाही पराभव राष्ट्रवादी काँग्रेसनं केला. आता शरद पवार पुन्हा भर पावसात मैदानात उतरले.
गेल्या हप्त्यामध्ये झालं ते घडायला नको होतं, परंतु या ईडीच्या आणि सीबीआयच्या सरकारने ते करून दाखवलं. मात्र अशा परिस्थितीमध्ये एक 82 वर्षाचा योद्धा लढतोय आणि आमच्यासारख्या तरुणांनी त्यावेळेस घरात बसणं हे योग्य नाही. म्हणून आम्ही काँग्रेसची मंडळी असेल, शिवसेनेची मंडळी असेल, महाविकास आघाडीची संपूर्ण मंडळी पवार साहेबांच्या बरोबर आहे.
नाशिक जिल्ह्यात फक्त पाऊस आणि येवल्यातील सभेचे बॅनर्स बघायला मिळत आहेत. हर एक वार का पलटवार हूं मैं, यूं ही नहीं कहलाता sharad pawar हूं मैं, या टॅगलाईननं सर्वांचं लक्ष वेधलंय. आता नाशिकमधला हा पाऊस शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला कितपत संजीवनी देतो हे आगामी काळात स्पष्ट होईल. Bureau report, news 18 lokmat.